हाय धनू, बोल. कर ना आता, कर करून राहिला हा मोबाईल. अरे यार, जेवण नाही झालं. जेवण नाही झालं धनू. Thank you. <laughs> अय अय <laughs> बोल ना. आई आई, आज काही वेगळं लुक आहे. <laughs> नमस्कार मराठी तडका दादा. सर्वांना नमस्कार. झालं का जेवण सर्वांचं? दीदी धनू चॉकलेट. जेवणच व्हायचं आहे आता, चॉकलेट नाही काही नाही. जेवण व्हायचंच आहे ना रे. जेवण झाले का आशू? राम राम जी. अय राम राम. <laughs> मला वाच घे ना. <laughs> मला वाच. स्वयं जेवण झालं का? अक्षू जेवण झालं? धनु जेवण झालं? सर्वांचं जेवण झालंय का? आज काही वेगळा लुक केले मी. <laughs> कुठे गेले रे कमेंट?
नाही, जेवण नाही झालं. अच्छा, माझं नाव काय? <laughs> तुमचं नाव काय बापा? अ दादा सांगाजी. <laughs> सम्या हॅलो धनु अक्षय गाववाले राम राम. जय भीम हिंगोलीवरून आहे. जय भीम दादा, बाबूराव दादा. काही नाही चाललंय, लाईव्हमध्ये चाललंय. नोटिफिकेशन का नाही आली? हो, नोटिफिकेशन नाही आली आज. दररोजच्या सारखीच तर लाईव्ह सुरू केली मी. सुबाई कमेंट गायबच होऊन गेल्या होत्या. Like done, thank you. झालं का सर्वांचं जेवण झालंय? अय अक्षय काय करतोय? <laughs> अक्षय काय करतोय? अक्षय असेल. अक्षयात पेपर नव्हता का रे? सुट्टी होती का? करा करा कमेंट करा सर्वांनी. शनिवारी तरी पीत जाऊ नको रे, नोटिफिकेशन सर्वांना आलं तुला. <laughs> हय गबरिया, <laughs> काही बोलशील का रे? <laughs> आज मॅक्सीचं सबस्क्रायबर झाला माझा. का झालं का रे? सध्या इंटरनॅशनलवर काम चालू आहे आहे आपलं. अच्छा, बापरे. मी नागपूरवरून दादा, बाबूराव दादा, मी नागपूरवरून. स्वयं दादा आराम करत आहे मी, आज सुट्टी आहे. बापरे, आराम. प्रेम काय कमेंट आहे ही? आ काय कमेंट आहे ही? शनिवारी प्यायला म्हणजे वा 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 वा. हम्म. स्वयं दादा तू कसा आहे? जेवण झालं का? धनु जेवण झालं का? शिशी उडाली का रे आज? <laughs> शिशी उडाली का म्हटलं. जेवण व्हायचंच आहे रे, व्हिडिओ करता करता वेळ होऊन गेला. प्रेम का प्रेम उतरा जाय. ओय <laughs> प्रेम का प्रेम उतर जाय. नाही झालं जेवण, नाही झालं. वेळच होऊन गेला व्हिडिओ करता करता. काय करू, जेवण करीन आता मी. मस्त जेवण नाही झाला. हो का, मस्तच राहतो. शुभम दादा जेवण झालं का? शुभमचं जेवण कुठं होते रे एवढ्या लवकर? अ शुभमचं जेवणच नाही होत ना एवढ्या लवकर. प्रेम कोण आहे हा उठव त्याला लाईव्हवरून.
बघू ना आता. मग व्यवस्थित कमेंट दे ना प्रेम, काढू नका मला. मग व्यवस्थित कमेंट दे ना तर. जुबली नाशिक. अच्छा, दोन वाजता जेवण. हम्म. थांब रे. कमेंट व्यवस्थित करशील तर तुला कोणी काढणार नाही लाईव्ह मधून. बोला बोला सर्वांनी बोला. लाईव्ह उशिरा चालू करते करत होती रे, पण मी म्हटली अजूनही यांच्या कमेंट येतील. अ ही बारकी पोरगी कोणाची आहे रे, माती खाईन घेऊन जाऊ. <laughs> अय बारकिया. <laughs> तिथून नको मला तरी वाटत. अ ठेवू नको मला तरी वाट. बघू ना, काढते ना मी, काढते स्वयं. थांब ना. बारकी पोरगी कोणाची आहे रे, माती खाऊन जाईल घेऊन जावा. अच्छा, मावशी दिसते का मी तुला? <laughs> पटापट लाईव्हला जॉईन करा रे सर्वांनी. कुठे गेले लाईव्हची मंडळी तर? दादा वगैरे अजून आज संजू दादाशी बोलणं झालं का रे तुमचं? काल रात्रीला लाईव्ह नाही आले होते ना? होय मावशी म्हणू का ताई म्हणू? <laughs> बारकी पोरगी म्हणणार रे. काहीतरी ऐकायची वाट बघणार मग काढणार का? थांब थांब. बराच तुला उड गया रे उड गया. घे आता, उडला ना, उडाला ना हव्यामध्ये रे. धनु जेवण झालं का? उडाला उडाला हवेने उडाला. <laughs> काय मग त्याला समजत नाही कशा कमेंट करायच्या तर? नाही ऐकला, मला माहीत आहे, मी लोक ओळखतो. हो स्वयं. पिकू स्टडी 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 करते, स्टडी. धनु आयुष.
बोल, बोला बोला. असं मी एकाला ब्लॉक केलं काल. मरू दे. का रे, व्हायब्रेट होते मोबाईल. मला माहीत आहे तो काही बोलताय, उडाव त्याला ऐकत ते शेवटी आशीर्वाद देऊन गेलं. <laughs> आशीर्वाद लागला ना रे तुम्हाला? अ आशीर्वाद लागला म्हटलं. धनु विसरली गरीबाला. नको विसरा रे एकामेकाला. नाही स्वयं. हम्म. खरा रे, मी पटापट बोलीन ना, जेवण करीन आज. <laughs> भूक लागली ना रे मला. ए भूक लागली कशी करू मी आता, भूक लागली. धनु मला कोणाच काही सांगत जाऊ नको रे. हम्म. मी मुलगा असून अशी कोणी कमेंट केली ना मग मी ठेवत नाही वाचिंग, झिरो असली तरी चालेल. <laughs> तसं नाही रे. ए स्वयं, तुला माहीत आहे मी एक दोन चान्स देतेच. आ एक दोन चान्स देतेच म्हटलं. केलं कमेंट दिसलं नको मला त्याची. शुभम दादा बोलणारे बोलणारे शुभम करोती कल्याण बोलत का नाही बाबा? काम आहे, थोड्या वेळाने येतो. अरे बापा, दादा कुठे चालले जी? रामचंद्र दादा. मला समजलं धन्यवाद. <laughs> काय म्हणते अजून, कशी आहे रे जुई वहिनी? काय रामू पुरणपोळी खाल्ली का? <laughs> का माहीत बापा. ऐ लखन रे. अच्छा, हा दादांना म्हटलं. दीदी वा छान आहे हो. हम्म. मी कुठे घेतली होती माहीत आहे का ही? शिर्डीला. <laughs> शिर्डीला गेली होती तेव्हा. शिर्डी वाले साई बाबा आया है तेरे दरबार. बोला ना रे पोट्टेवा. <laughs> पटापट बोलतही नाही बाबा. ये आजचे व्हिडिओ पाहन रे कसे आहेत. बाय टी सी वाल्या. हम्म. कुठे चालला रे? दुकानात आहे का स्वयं? हा, आज अर्ध्या तासात लाईव्ह घेईन मी आता. बंद करीन अर्ध्या तासाने. कामात आहे. अच्छा, सॅटरडे आहे. जीची चॉईस असणार माझी. ए जीची चॉईस नाही आहे, माझी आहे. <laughs> जीचे पैसे माझी वाच. <laughs> मग कुठे राहणार? राहा रे तू दुकानातच राहा. कुठं बाहेरही राहत जाणार रे. नुसतं दुकानातच राहशील का? <laughs> पिकू किधर है? पढ़ाई कर रही ना स्वयं, उसके पेपर चल रहे ना. बारहवीं की एग्जाम चालू हो गई ना. अभी फिजिक्स का पेपर है नेक्स्ट. दो पेपर हो गए अभी और चार बाकी है. दादा कुठे गेले रे? संजय दादाही नाही आले ना आज लाईव्हला. सक्सेसफुल बिजनेस के पीछे उसका टाइम वैल्यू होता है. हम्म, बराबर है, बराबर है. प्रेस कॉन्फरन्स आहे चारला. ओ, झाल्या का सुरू? <laughs> अच्छा अच्छा, येऊ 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 येऊ. <laughs> नालायक, काही बी बोलशील का रे? अय <laughs> शुभम भाऊ, वहिनीजी कसे आहेत? घ्या आता सांग आता, वहिनीजी कसे आहेत? हम्म? <laughs> रात्री बोलू निवांत. बाथरूममध्ये म्हणते मा बिचारा बाथरूम मधून घेते का रे लाईव्ह? आ सोय दादा, तुझी वहिनी मला नको आता. <laughs> क्यों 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 भाई, क्या हुआ? स्वयं दादा, जेवण झालं का? शिशी कुठे गेली रे खड्ड्यात? आज एकही नाही आहे शिशी बरोबर. हो हो या रात्री. <laughs> जेवण काय केला आज अक्षू? अक्षगाव जेवण केलं झालं क क क क क क. जे जे व्हिडिओ टाकायचे होते पटापट टाकून दिली मी. जाऊ दे म्हटलं. माझं जेवण बाकी आहे रे. हो का? जीजूसोबत व्हिडिओ करीन म्हणलं रे, तर जीजूच नाही तर. <laughs> जी सोबत व्हिडिओ करायचं होतं मला आज. किती वाजता येतात तर काय माहीत. आता वडापाव खाल्ला मी. हम्म. <laughs> नमस्कार दादा. नाही नाही, जेवण व्हायचं आहे जी आज. जेवण व्हायचं आहे हनुमान दादा. करते मग नंतर. आता लाईव्हची वेळ होऊन गेली होती ना, मग लाईव्हमध्ये आली आणि करते नंतर जेवण. तुमचं जेवण झालं? <laughs> उशीर म्हणजे मी कशी व्हिडिओ वगैरे केली ना, तर वेळच होऊन गेलं. आणि आता लाईव्हची वेळ झाली की लाईव्हलाच जॉईन करावं लागते आधी. जेवण गेल्यानंतर जेवणाचा विचार झाल केलं तर मग लाईव्हवाले वेट करत बसतील ना, म्हणून लाईव्ह संपल्यावर करते जेवण. नमस्कार मंडळी, राम राम. पटापट कमेंट द्या सर्वांनी, जॉईन करा लाईव्हला. अच्छा हो, झालं का तुमचं जेवण? बरं. मजबुरी में जी रहे, वडापाव खा रहे. ओ मा, जेवणपेक्षा लाईव्ह महत्व आहे का? <laughs> नाही दादा, ते नाही, ते पण बरं आहे, तुम बरोबर आहे तुमचं. पण हो, करून घेते म्हटलं आता. <laughs> जेवण महत्व आहे आधी. कायची मजबुरी आहे रे अक्षुडा? अ वडापाव खाण्याची मजबुरी.
बोला रे, पाच सात मिनटं मग बंद करीन मी लाईव्ह. <laughs> आ आशिषी पण नाही बाप्पा, गेली कुठं तर. आत्ताच पिढी सगळं मोबाईल, मोटरसायकल, बाकी नको. <laughs> आत्ताच पिढी, अच्छा. हम्म. बरोबर आहे, ही बरोबर आहे तुमचं. मोबाईल, मोटरसायकल, बाकी नको. हम्म. पण सगळंच जरुरी आहे. <laughs> असं वाटत आहे दूर चालल्या जावं कुठंतरी. ओ मा, कुठं चालल्या जावं तर सांग ना, कुठं जाशील रे? हं? कुठं जाशील म्हटलं? जेवण नाही केलं तर चालते, पण मोबाईल पाहिजे. <laughs> आणि कुठेही गेलं तर मोबाईल आपण कधी बाय चान्स विसरून गेलो तर असं वाटते का बापा, शरीर आला आणि आत्मा घरीच आहे. <laughs> हो की नाही? कोणगावचं पाहुणा. जेवण नागपूर. बी आर डोंगरे, कुठून आहात तुम्ही? कुठं जाशील? हाय ताई, जेवण झालं का? नाही नाही, जेवण व्हायचं आहे. तुझं झालं का अश्विनी? माझं जेवण व्हायचं आहे आज. आज उशीर होऊन गेला व्हिडिओ अपलोड करता करता, त्याच्यामुळे जेवण बाकी राहिलं आहे. <laughs> टुंगटुंग दादा कामात आहेत. अच्छा, हो का? बरं. जेवते जेवती ये या ये ये जेवायला ये असं म्हणायचं आहे. आजकाल मोबाईल दिवस कसं जातात कळतच नाही. <laughs> बरोबर आहे, अगदी बरोबर आहे. मोबाईलमुळे हम्म. आपण बरेचसा वेळ आपल्या मोबाईलमध्ये देतो. आत्ता मी तर जास्त देत नव्हती आधी, पण आता जसं यूट्यूबला वेळ देते ना, तेव्हापासून मोबाईलला मी जास्तच वेळ देते. <laughs> नाही तर एवढी नव्हती बघत. कसं आता व्हिडिओ वगैरे बघायला लागते ना. कमेंट करा दादांनो, सर्वांनी पटापट कमेंट करा. ऑफिसला आहेत का घरच्या कामात आहेत रे दादा?
बापरे, आज मोबाईलवरच तुम्ही <laughs> बोलत आहेत दादा, हे बरोबर आहे तुमचं. एकमेकाच्या तब्येत कसं विचारलं वेळ नाही, पण मोबाईल वाच बघायला वेळ आहे. अगदी बरोबर आहे. ऑफिसमध्ये आहेत का? अच्छा, ओके ओके, ठीक आहे ठीक आहे. राहू दे राहू दे राहू दे, बिझी असते. थोडा वेळ घेते रे, मग लाईव्ह बंद करते. काय या सीशी पण नाही, काही नाही, जास्त वेळही करून काही फायदा नाही. <laughs> आणि भूकही लागली महत्वाची म्हणजे आज. पाच मिनटं बोलून घ्या, अर्ध्या तासाची लाईव्ह कंप्लीट करून घेते आज, ठीक. चला मग, ओके बाय, परत भेटू. जास्त काय बोलत नाही. ओके. <laughs> नाही दादा, काही नाही, महत्वाचं बोललं तुम्ही, खूप छान बोललं. <laughs> धन्यवाद हनुमान दादा. धन्यवाद धन्यवाद दादा. कंपल्सरी तरी एवढी वाचिंग राहत नाही, आज एवढी कमी कशी झाली रे लाईव्हची? सगळी सीसी गेली उडत. जाऊ दे. Good afternoon. कोण आहे ही कमेंट? कोणाची कमेंट आहे? कोणी लिंबू फिरवलं का लाईव्हवर? हो ना, छान चालत होतं. बहीण भाऊ नातं बहिणी बहिणी बोलणं बंद झाले लाईव्ह म्हणून मोबाईलमुळं. <laughs> नाही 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 दादा, तसं काही नाही आहे. तसं काही नाही. <laughs> बोलतातच तसं काही लाईव्ह एवढी इम्पॉर्टंट नाही आहे. <laughs> आणि मोबाईलही एवढा इम्पॉर्टंट नाही आहे, नात्यालाही महत्त्व द्यावं लागते हनुमान दादा. मी लाईकला आहे. जेवण झालं का? नाही नाही, जेवण नाही झालं, व्हायचंच आहे.
श्री स्वामी समर्थ दर्शन घ्या ताई. हम्म. मी पण केली होती comment height I D I D. झालं का दादा जेवण? संतोष दादा जेवण झालं? करते रे मी लाईव्ह बंद. आज काही लाईव्हमध्ये बोलण्याचं बरोबर वाटत नाही मला. शुभम, मी लाईव्ह बंद करते, ठीक आहे. कुंदन, आता मी लाईव्ह बंद करते जी. मध्ये मूड नाही होत आहे बोलायचा बरोबर. महत्वाचं म्हणजे मला भूक पण लागली. <laughs> जेवण करते. पिल्लूचा कसा अभ्यास चालू आहे? कसे जात आहे पेपर? घरी आल्यावर पेपरची तपासणी करते का? किती मार्क्स पेपर लिहिल आणि किती पडतील असा अंदाज काढते का? काढते का माहीत आता. हो, काढलं ना, दोनच तर पेपर झाले. मराठी नाही, इंग्लिश. इंग्लिशचा कसा पहिला पेपर होता ना, त्याच्यामुळे <laughs> तिला थोडंसं सुटलं होतं त्या दिवशी, त्या दिवसचं किती तीन चार मार्काचं सुटलं होतं. आता मराठीचं ठीक केला म्हणे त्या दिवसचं पेपर. हां, <laughs> जेवायलाच बसलो आहे. अच्छा, हो का? जेवायलाच बसले आहेत. बरं दादा, माझं जेवण व्हायचंच आहे आज. आता करेन म्हटलं, लाईव्हची वेळ झाली, लाईव्हलाच येऊन गेली मग. धनुताई, कुंदन. <laughs> करा करा, जेवण करा, निवांत करा. मी पण करते आता जेवण. जेवण झालं का धनु? आज लाईव्हवर वाचिंग नाही, काही नाही, काही नाही. <laughs> काका आम्ही पण जेवतो संतोष. <laughs> जेवा जेवा. कुंदन फुंदन बाळा नमस्कार. हम्म. कुंदन बाळा नमस्कार. शुभमकडून नमस्कार.
ओम नम शिवाय, नम शिवाय, नम शिवाय, नम शिवाय. शुभम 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 करोती कल्याणम. सीसी गेली उडत, सीसी गेली उडत, सीसी गेली उडत. <laughs> ओम नम शिवाय, ओम नम शिवाय, ओम नम. शुभम, लाईव्ह बंद करते म्हटलं, आता मी जेवण करते, ठीक आहे. नम शिवाय, नम शिवाय, नम शिवाय, नम शिवाय, नम शिवाय, नम शिवाय. लाईव्ह बंद करते म्हटलं रे. ठीक आहे, करू. जेवण करते मी जेवण, ठीक आहे. जेवण करते ना जेवण. ओके, जेवण कर माय. काम उरकून घ्या, चारला प्रेस कॉन्फरन्स. Okay okay. हो हो, ठीक आहे, चला. ठीक आहे मग. हो हो, चला.